नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे ब्रोकोलीची भाजी. त्यासाठी हा ब्रोकोलीचा एक गड्डा मी घेतलेला आहे. हे पहिल्यांदा आपण चिरून मिठाच्या पाण्यात एक दहा मिनटं भिजत टाकणार आहे. बघा आता ही ब्रोकोली आपली दहा मिनटं मिठाच्या पाण्यात टाकून ठेवल्यानंतर ही आता ह्या पाण्यातनं काढून एकदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा आता ही ब्रोकोली आपण मिठाच्या पाण्यातनं काढून चांगली निथळून घेतलेली आहे आणि ही आता ह्या उकळत्या पाण्यात टाकून एक दोन मिनटं आपण वाफवून घेणार आहे. ही प्रोसिजर करणं मैत्रिणींनो फार गरजेचं आहे, कारण फ्लावर असो किंवा ब्रोकोली असो बऱ्यापैकी भाज्यां भाज्यांवर केमिकल्सचा मारा केलेला असतो. बघा मैत्रिणींनो, भाजी जेव्हा मंडईत येते तेव्हा व्यापारी लोक काय करतात, केमिकल्सच्या पाण्यामध्ये बुडवून ही फ्रेश राहण्यासाठी ठेवली असते. त्याच्यावरचं केमिकल्स म्हणजे जे औषध फवारणी केली आहे ते सगळं निघून जाण्यासाठी ही प्रोसिजर आपली फार गरजेची आहे. त्यासाठी ही आता एक दोन मिनटं मी चांगला वाफवून घेणार आहे. वाफवलं म्हणून ह्यामधलं जीवनसत्व अजिबात कमी होत नाही आहे, फक्त आपल्याला ह्याच्यावरचं केमिकल्स धुवून काढायचं आहे. बघा आता एक दोन मिनटं बऱ्यापैकी उकळून घेऊया आणि ही भाजी निथळून घ्यायची आहे. न झाकता असंच आता हे एक दोन मिनटं वाफवायचं आहे. बघा आता दोन मिनटं झालेली आहेत. आता ही भाजी आपण पाण्यातनं काढून निथळून घेऊया. आता गॅस बंद करते आणि ही भाजी निथळून घेऊन आपण ह्याची आता फोडणी बघणार आहे. बघा आता कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी आणि छोटा अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकूया आता हा एक बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. बघा आता कांदा कसा छानच परतून झालेला आहे. त्यामध्ये टाकूया हा आता एक मध्यम साईजचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो बरोबरच आपण हे अर्धा इंच आलं आणि चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते पण ह्याच्याबरोबरच चांगलं परतून घेऊया, म्हणजे भाजीला आपल्या वास चांगला लागतो. टोमॅटो चांगला गळेपर्यंत आपण हा म्हणजे चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
बघा आता हा कांदा टोमॅटो आपला छान कसा परतून झालेला आहे. त्यात आता ही टाकूया आपण वाफवलेली ब्रोकोली. एक मिनिटभर आपण चांगलं परतून घेऊन त्यामध्ये टाकूया तिखट. आपण चमचाभर तिखट टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ. आता त्यामध्ये टाकूया आपण हे एक चमचा सुकं खोबरं आणि भरपूर सारी कोथिंबीर, दोन्ही एकत्र करून मी चांगलं ठेचून घेतलेलं आहे. चांगलं एकसारखं मिक्स करून घ्या. त्यात टाकूया हे एक अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा साखर. चांगलं परतून घेऊन आता आपण ही ब्रोकोली चांगली वाफवूनच घेतलेली आहे. आता ह्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा. ताटावर पाणी ठेवून आपण ह्याला चांगले आता एक वाफ आणून घेऊया. त्याच्यावर असं ताट झाका आणि वरती थोडं पाणी ओतून घेऊया, म्हणजे वरच्या पाण्याच्या वाफेनं ही भाजी आपली छान शिजली जाते. भाजीचा पौष्टिकपणा पण टिकून राहतो. आता गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. लो फ्लेमवर हे पाच मिनटं आता चांगले वाफवून घेते. बघूया आता पाच मिनटं भाजीला आपल्या चांगली वाफ आलेली आहे. आता पाणी वरचं आपण ओतून काढूया. बघा कशी भाजी आपली छान शिजली आहे. थोडंसं पाणी आटवून घेऊन आता ही भाजी मी सर्व करते. बघा आता हा गॅस आपण बंद करून घेऊया. बघा मैत्रिणींनो, कॅल्शियम,प्रोटिन्स, फायबरयुक्त, वजन कमी करणारी, शुगर कंट्रोलमध्ये ठेवणारी अशी ही ब्रोकोलीची कलरफुल भाजी आपली तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून बघितली त्याबद्दल धन्यवाद. poshtik खा, निरोगी राहा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद. नॉनव्हेजपेक्षाही अप्रतिम चवीची ब्रोकोलीची भाजी तयार.